स्वामी फुल द्या. अरे वा, आई तू पण फुल दे. सकाळ सकाळी बघा विधिवत पूर्ण सकाळ सकाळी विधिवत आपण ओटी भरणार आहे.
जरा ही ठेवा की तिथं.
कुंचन सेवा ताईने घेतली आहे, त्यांच्या वहिनीने घेतली, त्यांना चांगले अनुभव आले. ताई फर्स्ट टाइम कुंचन सेवा घेतली आहे, तर ओटी भरून विधिवत कुंचन ताईंना आम्ही देणार आहे. बघू शकताय आपण नवीन जो परिपूर्ण कुंचन सेट बनवलाय त्याच्यामध्ये बघा ही उरळी येते, कुंचन येतो, माता लक्ष्मीला खीर किंवा तुम्ही प्रसाद दाखवण्यासाठी हा प्रसाद बाऊल आहे, शंखचक्र भीमसेन कापूर येतोय. तसंच बघा एक हळदी कुंकवाचा करंड आहे, सहस्त्र कमलदल रांगोळी, धूपदाणी, कापूर आरती, हे निरांजन, वाघ कवडी, धूप अत्तर, पोटली. हा परिपूर्ण मोठा कुंचन सेट आहे. मीडियम पण आहे, ज्यांना परिपूर्ण ओटी सोबत हवा आहे त्यांनी हा पूर्ण कुंचन सेट नक्की ऑर्डर करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आईने मागायच्या आधीच फुल दिलं बघा आणि आज ताईंची सेवा करून आपण ताईंना पाठवूया. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ह्याच्यामध्ये खीर आठवणी दाखवा, कारण कसं आहे आपल्या घरातले भांडे आपण काही काही वेळेस वापरलेले असतात. लक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी फ्रेश नवीन भांडं तुम्ही वापरू शकता. ह्या नैवेद्य प्रसादम बाऊल आहे, हा पण ताईचा ऑर्डरचा आहे बरं का. तर ताईला विधिवत आपण सगळी कुंचन सेवा ओटी वगैरे भरून देणार आहे बरं का. हा परिपूर्ण सेट आहे बरं का. तुम्हाला की ताई एवढं आम्हाला घेणं शक्य नाहीये, तुमची जशी इच्छा तशी घेऊ शकता, पण परिपूर्ण विधिवत ओटी सोबत तुम्हाला कुंचन सेट हाच मिळणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की घ्या, कारण कसं आहे अर्धवट सेवा करून मनामध्ये कधी कधी खंत राहते की ताई ह्या वस्तू मी घेतल्याच नाही, पूजा झालीच नाही. त्यामुळे बघा परिपूर्ण कुंचन सेवेची तुम्ही सुद्धा विधिवत सेवा करा आणि ह्या सेवेचे अनुभव सुद्धा तसेच आहेत. एक वाघ कवडी सुद्धा तुम्हाला कुंचन सेवेमध्ये ठेवायची आहे, कारण माता लक्ष्मीला प्रिय आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
पॉज कर.
आई आशीर्वाद दे आणि ताईंची छान छान कुंचन सेवा स्वीकार कर. फुल दे आई, सगळीच फुलं तुझी माझ्या आई.
आईना भेटेल किती चार्जेस किती म्हणून. हा का? हा आलं.
तर बघा अशा प्रकारे बघा ताईंनी मुंबईवरून ऑर्डर केली बरं का.
कुरिअरमध्ये श्रीफळ देणं शक्य आहे का? आहे, पण कुरिअर चार्ज लागतील. ओटीचे पूर्ण पैसे तुम्हाला पे करावे लागतात, कारण ही तुमच्या नावाने ओटी भरलेली असते इथं. त्यामुळे जी काय ओटी विधिवत हवी आणि ज्या ताईंनी कुंचन सेवा केली आहे पण आजपर्यंत ओटीच नाही भरली, अशा ताईंनी फक्त ओटीसुद्धा स्वामी मूर्ती आर्टमधनं मागवू शकता. तर सुंदर असं बघा आपल्याकडं आई साहेबांनी बघा अगदी स्वामींच्या खांद्यावरती फुल घेतलंय स्वामींनी आणि ही ओटी जी आहे ती ताईंना पोचणार आहे. आणि खूप छान वाटतं बरं का असं जेव्हा देवी देवता प्रचिती देतात, साक्षात विराजमान असतात आपली सेवा स्वीकारण्यासाठी. तर ताईंना ओटी मिळेल. तुम्हाला जर ओटी हवी असेल तर आज बघा सगळ्या ताईंची आज गणेश याग आहे, गणेश जयंतीनिमित्त सगळ्यांना कुंचन सेवा घेणाऱ्यांना ओटी आज विधिवत पूजा केलेली मिळणार आहे.